हरिगाव मतमाऊली यात्रापूर्व नववा नोव्हेना संपन्न. शिरसगाव वार्ताहर. श्रीरामपूर तालुक्यातील हरिगाव येथे संत तेरेझा चर्च मतमाऊली भक्तिस्थान येथे यात्रापूर्व शेवटचा नववा नोव्हेना भक्तिभावाने संपन्न झाला. यावेळी फादर मायकल वाघमारे यांनी मिसा केला व रेव्हरंड फादर जॉन गुलदेवकर यांनी पवित्र मरिया ख्रिस्तीजनांच्या सहाय्या या विषयावर प्रवचन करताना प्रतिपादन केले की पवित्र मारिया ही ख्रिस्ती लोकांची नव्हे तर जगातील सर्व लोकांची मदतनीस आहे. तिला देवाने निवडले आहे. गॅब्रिएल देवदूताने तिला संदेश दिला, तू कृपेने भरलेली आहे असे संबोधले. देवाचा पुत्र येशू तिच्या पोटी जन्मला, म्हणून तिला येशूची आई नव्हे तर सर्व मानवजातीसाठी कृपेचे द्वार आहे. ती प्रभूची दासी आहे. तिची नम्रता आणि आज्ञाधारकता जगाच्या इतिहासात सर्वोच्च मानली जाते. म्हणजेच मरियाने हो म्हटले नसते तर देवाची तारण योजना पूर्ण झाली नसती. तिच्या विश्वासपूर्ण हो मुळेच आपल्याला तारण शक मुक्ती आणि ख्रिस्तामध्ये नवे जीवन मिळाले. तिच्या विश्वासाचा सर्वोच्च आदर्श तिने दाखवला. तिच्यामध्ये नम्रता हा गुण होता. ती एक सामान्य मुलगी होती, पण तिला देवाने निवडले होते. तिने स्वतःला उंचावले नाही तर दासी म्हणून स्वतःला अर्पण केले. तिचे ध्येय त्याग कामात आला. आज आपण पवित्र मरियेच्या सन्मान सोहळा साजरा करत आहोत. या शेवटच्या नोव्हेनात Reverend Father Pramod Bodhak, Sister Isabel, Sister Triza, Sister Kaitani, Father Michael Waghmare, Father Sanjay Pandit, Sister Anita, Father Vilas Sonawane, Harigaon प्रमुख धर्मगुरू Dominic Rosario, Father Francis Ohal, Father Santan Rodrigues आदी सहभागी होते. दिनांक तीन सप्टेंबर रोजी मतमाऊली यात्रेचा शुभारंभ नाशिक धर्मप्रांतात प्रांत महागुरू स्वामी रा रे डॉक्टर बार्थोल बरेटो यांच्या हस्ते ध्वजारोहणाने संपन्न होणार आहे. त्यास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर डोमनिक रोझारिओ व सहकारी धर्मगुरू धर्मभगिनी यांनी केले आहे. धन्यवाद.